अं, नाही ना, तिकडे फाट्यावर या ना.
फोटो पण घ्या म्हणजे त्याला उभं बसेल असं.
काय म्हणता? हा ना, ते नाही झालं. अं, आता येतो ना थोड्या वेळात. तो एक तो एक विषय बघ.
अशोकराव, तुम्ही या ना.
बघू आज काय होतं काय नाही समजत तसं. आज
आज या ठिकाणी पिंपळारे गावचे भूमिपुत्र मनोजभाऊ खांदवे यांनी या ठिकाणी नवीन वर्षाची दिनदर्शिका सादर करून या ठिकाणी प्रमुख सगळ्याच दिंडोरीच्या पत्रकार बांधव असतील, आमच्या गावचे ज्येष्ठ शिवाजी मामा खांदवे, ग्रामपंचायतीचे विद्यमान सरपंच, माजी उपसरपंच आणि इतरही सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये आज या ठिकाणी या नववर्षी अभिनंदनाचं कॅलेंडरचं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये उद्घाटन झालेलं आहे. खऱ्या अर्थाने कुठलाही मनुष्य या ठिकाणी कुठंतरी आपला काहीतरी हेतू टिपून या ठिकाणी करत असतो आणि प्रत्येकजण या ठिकाणी आपल्या चांगल्या कामाची पावती या ठिकाणी समाजापुढे ठेवावी असं त्याचा प्रत्येकाचा मानस असतो. या ठिकाणी मनोजभाऊ खांदवे यांनी या ठिकाणी आगामी जिल्हा परिषदच्या निवडणुकीसंदर्भात या ठिकाणी जनतेपर्यंत, या गटातल्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी हे एक माध्यम या ठिकाणी निवडलेलं आहे. खरं तर प्रत्येकजण या निवडणुकांसाठी अनेक माध्यमातून लोकांपर्यंत, जनतेपर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी करत असतो. कोणी मग आज या ठिकाणी लग्न समारंभ असेल, दसक्रियाविधी असेल, या ठिकाणी काही सामाजिक सांस्कृतिक हे जे काही जे जे काही कार्यक्रम होतात त्या माध्यमातून प्रत्येकजण पोहोचण्याचा प्रयत्न करतो. कोणी व्हॉट्सअप, फेसबुक, ट्विटर याही माध्यमातून सर्वसामान्य मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. त्या अनुषंगाने या ठिकाणी मनोजभाऊ खांदवे यांनी या दिनदर्शिकेच्या माध्यमातून या ठिकाणी जनतेपर्यंत जाण्याचा मानस केला. निश्चितच गटात तसे भरपूर उमेदवार उत्सुक आहेत, त्यामध्ये मनोजभाऊ खांदवे ही आहेत. या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून त्यांना मी सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो. मी जरी काँग्रेस पक्षाचा असेल, भविष्यात निवडणुकांमध्ये काय होईल, वारं कसं जाईल, जनता कुणाच्या पाठीमागे जाईल हे आज तरी काही सांगता येत नसेल, परंतु मनोजभाऊ यांनी आज या ठिकाणी अगोदरच या ठिकाणी आपली पूर्वतयारी या ठिकाणी सुरू केली आहे. त्यांना या ठिकाणी मी जरी एक वेगळ्या पक्षाचा असलो, आघाडीतला जरी असलो, कदाचित पक्ष सगळे जर स्वबळावर लढले त्यावेळेला ज्या त्या पक्षाचा निर्णय हा अंतिम राहील, कोणाला पक्ष उमेदवारी देईल ना देईल हाही भाग वेगळा आहे, परंतु त्यांनी स्वतःची तयारी या ठिकाणी आजपासून सुरू केली आहे. मी त्यांना सगळ्यांच्या वतीने शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी तुम्ही.
याचे युवा नेतृत्व मनोज भाऊ खांदवे यांनी दोन हजार पंचवीस या वर्षाची दिनदर्शिका या ठिकाणी आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये तिचं प्रकाशन सोहळा आयोजित केला आणि ह्या प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थित सर्व आमचे पत्रकार बांधव, उपस्थित सर्व पिंपळनार गावातील ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या उपस्थितीमध्ये हा सोहळा संपन्न होत आहे. खरं तर.
दिनदर्शिका प्रकाशन सोहळा हा जो काही उद्देश आहे हा दोन हजार पंचवीस हे नवीन वर्ष सर्व तालुक्यातील जनतेला, सर्व गटातील व्यक्तींना सुख समृद्धीचं जावं आणि त्यांच्यापर्यंत एक चांगला उपक्रम म्हणून मनोज भाऊंनी हा उपक्रम सुरू केलेला आहे. येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये उमराळे गटामध्ये ही दिन दिनदर्शिका प्रत्येक घरापर्यंत, कुटुंबापर्यंत या माध्यमातून जाणार आहेत. आणि खरोखरच त्यांचं जर कार्य बघितलं तर सामाजिक क्षेत्रामध्ये खूप मोठं काम त्यांचं आहे. त्या ठिकाणी यातून एक लक्षात येतं की येणाऱ्या ह्या निवडणुकीच्या कालावधीमध्ये पक्ष कोणताही असू द्या, परंतु मनोज भाऊ कुठल्या ना कुठल्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्य होण्यासाठी ते सज्ज असणार आहेत आणि त्या हेतूने सर्वांना संघटित करून आपलं जे काही समाजसेवेचं काम आहे ते येत्या येणाऱ्या कालावधीमध्ये ते पूर्ण करतीलच. आणि त्यांच्या ह्या उपक्रमाला आणि दिनदर्शिका प्रकाशन सोहळ्याच्या निमित्ताने मी त्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षाच्याही सर्वांना शुभेच्छा देतो.
उपस्थित सर्व मान्यवर, आमचे मित्र मनोज भाऊ खांदवे आज या ठिकाणी आम्हा सर्व पत्रकारांना बोलून आज नवीन वर्षाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन आमच्या हस्ते केलं. एक युवा नेतृत्व म्हणून या पिंपळगावामध्ये त्यांचं काम अतिशय वाखणण्यासारखं आहे. सामाजिक हेतू डोळ्यापुढे ठेवून त्यांनी आतापर्यंत गोरगरीब जनता असेल, गावामधला विकास असेल, या गोष्टी सादर सादर त्यांनी सा सातत्याने या ठिकाणी काम केलेलं आहे. आणि आज त्यांच्या या गटामध्ये त्यांनी जे पाऊल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये निश्चितच त्यांना यश आणा येणार आहे. आम्ही एक पत्रकार या नात्याने आमच्या संघाच्या वतीने त्यांना मनापासून अगदी शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या हातून अशीच सेवा तालुक्याची घडत राहो. या ठिकाणी एवढंच बोलतो, थांबतो. जय.
मनोज हिरामन खांदवे यांना भावी वाटचालीस आमच्या गावातर्फे मारुती मंदिर ट्रस्टच्या वतीने शुभेच्छा देतो आणि भावी भावी वाटचालीस त्यांना उद उत्तरोत्तर प्रगती हो अशी मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.